आज एकोणीस फेब्रुवारी chhatrapati shivaji maharaj यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज सर्वत्र जल्लोषाचे व उत्साहाचे वातावरण पाहायला मिळतंय. याच शिवजयंतीचे औचित्य साधत मराठमोळा अभिनेता रितेश देशमुखने नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. अभिनेता म्हणून लोकप्रिय झाल्यानंतर रितेशने दिग्दर्शक म्हणूनही आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर रितेशने छत्रपती शिवाजी महाराजांवरील एक भव्य चित्रपटाची घोषणा केली आहे आणि या चित्रपटाचे नाव राजा shivaji असं आहे. नुकतंच या चित्रपटाचे पोस्टर सोशल मीडियावर शेअर करण्यात आलं. या चित्रपटाचं दिग्दर्शन ritesh deshmukh याने केलं आहे, तर ज्योती देशपांडे व जिनिलिया देशमुख या चित्रपटाच्या सहनिर्मात्या आहेत. तर चित्रपटाला अजय अतुल यांचं संगीत लाभलं आहे. रितेशने या चित्रपटाचं पोस्टर शेअर करत त्याच्या भावना व्यक्त करत असं म्हटलं आहे की इतिहासाच्या गर्भात एक अशी आकृती जन्माला आली जिचं अस्तित्व नश्वरतेच्याही पल्याड होतं. एक प्रतिमा, एक आख्यायिका जे धगधगत्या प्रेरणेचं चिरंतन अग्निकुंड होतं. chhatrapati shivaji maharaj फक्त इतिहास पुरुष नाहीत, ती एक भावना आहे, असामान्य शौर्याचा पोवाडा आहे. साडेतीनशे वर्षांपासून प्रत्येकाच्या मनामनात उगवणारा आशेचा एक महासूर्य आहे. यापुढे त्याने असं म्हटलं आहे की शिवरायांची महागाथा भव्य पडद्यावर जिवंत करता यावी अशी आमची दुर्दम्य महत्वाकांक्षा होती. एक प्रतापी पुत्राच्या महागाथेचा प्रवास ज्याने एक महाकाय सत्तेला उलथवत आणि स्वराज्याचा धगधगता वणवा पेटवला, एक रणधुरंधर जिथे शौर्याला सीमा नाही, ज्यांनी जमिनीवर नाही रयतेच्या मनामनावर राज्य केलं आणि म्हणूनच प्रत्येकाच्या मुखी ज्याचं नाव आहे राजा shivaji. दरम्यान रितेशने शेअर केलेल्या पोस्टरला चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्सद्वारे चांगलाच वर्षाव केला आहे, तर अनेकांनी या चित्रपटासाठी उत्सुकता दर्शवली आहे. आता या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका कोण साकारणार याकडेही सर्वांचे लक्ष लागून राहिलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.